नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्यांना देवघरामध्ये मंगल कलश स्थापन करायचा असेल त्यांनी तो कसा स्थापन करावा ते सांगते. एक डिश घ्या, त्यामध्ये तांदूळ ठेवा. तांदळावर पाण्याने भरलेला कलश ठेवायचा. त्या कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळद कुंकू, फूल टाका. मंगल कलशाची स्थापना करत असताना कुलदेवीचं नामस्मरण करायचं. कलशावर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढा. नंतर कलशावर ओल्या कुंकवाने पाच रेषा काढायच्या. कलशामध्ये विड्याची किंवा आंब्याची पाच किंवा सात पानं ठेवा. त्यावर श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवा. नारळाला हळद कुंकू आणि फूल वाहायचं. हे सर्व झाल्यानंतर धूप दीप ओवाळा. मंगल कलश हा देवघरातच ठेवायचा आहे. मंगल कलश आपल्या डाव्या हाताला आणि देवांच्या उजव्या हाताला ठेवावा.